जय नरहरी. मी सौ दीपाली भांडेकर मेहकरवरून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. प्रिय मैत्रिणींनो, ऋग्वेद सुवर्ण वार्ता ही आपल्या हक्काची व कुटुंबाची वाहिनी झालेली आहे. यात आपणास संपूर्ण देशातील सोनार समाजाच्या बातम्या, संत शिरोमणी नरहरी महाराज सोनार स्वाभिमान गीत, समाजातील विवाहयोग्य मुलामुलींची माहिती तसेच आपल्या समाजातील प्रतिभावान व्यक्तीचे परिचय, मुलाखत प्रसिद्ध केले जाते. आजपासून वटपौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर आपण आपल्या सर्व हिंदू सणांची माहिती सुद्धा आपणास सांगणार असून या सणाचे विविध विधी, पूजन व संपूर्ण माहिती समजून घेणार आहोत. तर आपल्या सर्व मैत्रिणींना विनंती आहे की आपण आपल्या हक्काची प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताला सर्वप्रथम सबस्क्राईब करून घेऊन घंटीचे बटन प्रेस करा. चला तर आज वटपौर्णिमा ह्या महिलांच्या आवडत्या सणाबद्दल बोलूया. वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त 22 जून 2024 रोजी सकाळी 6 वाजून 1 मिनिटांनी सुरू होणार असून 22 जून 2024 रोजी सकाळी 6 वाजून 37 मिनिटाला समाप्त होईल. या पौर्णिमेला पहाटे स्नान करावे आणि दान करण्यास अधिक महत्त्व आहे. ज्येष्ठ महिन्यातील पूजेची वेळ सकाळी 7 वाजून 31 मिनिटापर्यंत आहे. हिंदू धर्मात वटपौर्णिमा हा सण महिला मोठ्या उत्साहाने साजरा करतात. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येतं. यात वडाच्या वृक्षाची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न आयुष्य लाभू दे, तसेच धनधान्य, मुले बाळे, संसाराचा विस्तार होऊन भरभराट होऊ दे असे वडाला गऱ्हाणे घालतात. वड हा वृक्ष दीर्घायुषी असल्याने या वृक्षाचे संवर्धन आणि जतन व्हावे या हेतूने या वृक्षाची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली आहे. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी पासून पौर्णिमेपर्यंत हे व्रत करावयाचे असते. 3 रात्र हे व्रत करावे असे सांगितले गेले आहे. तरी 3 दिवस व्रत उपवास करणे अशक्य असल्यास फक्त पौर्णिमेलाच उपवास करावा. या व्रताच्या विधीत नदीकाठची वाळू आणून पात्रात भरून तिच्यावर सत्यवान आणि सावित्रीच्या मूर्ती ठेवल्या जातात. मग त्यांची भक्तिभावे पूजा केली जाते. त्यानंतर 5 अर्घे दिली जातात. मग सावित्रीची प्रार्थना केली जाते. पूजा झाल्यानंतर सायंकाळी सुवासिनींसह सावित्रीची कथा ऐकली जाते. वटपौर्णिमा व्रत पूजा साहित्य आणि विधी: हळद कुंकू, सावित्री आणि सत्यवानाची मूर्ती, धूप दीप उदबत्ती, निरांजन, 5 प्रकारची फळं, दिवा ठेवण्यासाठी रवळी, वडाला गुंडाळण्यासाठी पांढरा मोठा धागा, पाणी भरलेला लहान कलश, पंचामृत, हिरव्या बांगड्या.
वटपौर्णिमेचा पूजाविधी. सकाळचे नित्यकर्म उरकल्यानंतर सुवासिनींनी सौभाग्यालंकार परिधान करून देवाची प्रार्थना, तुळशीपूजन करून वडाच्या झाडाजवळ एकत्र व्हावं. वटसावित्री व्रताचा संकल्प करावा. भक्तिभावाने वडाची पूजा करावी. बांबूच्या 2 टोपल्या घ्याव्या. एका टोपल्यात 7 प्रकारचे धान्य कापडाने झाकून ठेवावे. माता सावित्रीची मूर्ती दुसऱ्या टोपलीत ठेवावी आणि धूप, दीप, दिवा, अक्षत, कुमकुम, माऊली इत्यादी पूजेचे साहित्यही ठेवावे. माता सावित्रीची पूजा केल्यानंतर वटवृक्षाला 7 प्रदक्षिणा घालताना वटवृक्षाला माऊलीचा धागा बांधावा. पंचामृत नैवेद्य म्हणून दाखवावा. यानंतर गरजू व्यक्तीला श्रद्धेनुसार दान दक्षिणा द्यावी. पूजेनंतर महिला एकमेकांना आंब्याचे वाण देतात. या दिवशी विवाहित महिलांनी वटवृक्षाची पूजा करून कथा ऐकावी. सावित्री आणि सत्यवानाच्या नावाचा जप करावा. सर्व पवित्र वृक्षात वटवृक्षाचे आयुष्य जास्त असून पारंब्यांनी त्याचा विस्तारही खूप होतो. अशा वटवृक्षाची पूजा करून स्त्रिया मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न आयुष्य लाभू दे, धनधान्य व मुले नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित होऊ दे, संपन्न होऊ दे अशी प्रार्थना करतात. सावित्री ब्रह्म सावित्री सर्वदा प्रिय भाषिनी तेन सत्येन मा पाही दुःख संसार सागरात अवियोग्य देवी सावित्रा सहित्यते अवियोगे तथास्माक भूयात जन्मानी जन्मानी. वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दन वटाग्रे तू सावित्री वटसंस्थिता अशी प्रार्थना केली जाते. वटपौर्णिमेविषयी पौराणिक कथा. अनेक वर्षापूर्वी भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची मुलगी होती. सावित्री अतिशय सुंदर व नम्र गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राजाच्या धर्मसेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलात राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचं आयुष्य केवळ 1 वर्षाचेच असल्याचे माहीत असल्यामुळे त्यांनी त्याच्याशी लग्न करू नको असा सल्ला सावित्रीला दिला. पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशी विवाह केला व जंगलात येऊन ती नवऱ्याबरोबर सासू सासऱ्यांची सेवा करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा 3 दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने 3 दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभिले. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्री त्याच्या बरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली व तो जमिनीवर पडला.
यमधर्म तेथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले, पण तिने साफ नाकारले व पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला. अखेर कंटाळून यमाने पती सोडून 3 वर मागण्यास सांगितले. सावित्रीने सासू सासऱ्यांचे डोळे, राज्य परत मागितले व आपल्याला पुत्र व्हावा असा वर मागितला. यमराजाने गफलतीने तथास्तु म्हटले. तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळाले. म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व सावित्री व्रत आचरतात. तर मैत्रिणींनो, आपणास आम्ही सुरू केलेली ही संकल्पना कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढेही अशाच कथेसहित आमचे सण साजरे कसे करायचे, त्याचे महत्त्व काय हे ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन अवश्य दाबा. आज इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत जय नरहरी.